भाज्यांची चव दुपटीने वाढण्यासाठी तुमच्यासोबत आज विदर्भ स्पेशल कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते पाहणार आहोत. खूप सोपी पद्धत, कोणालाही जमेल असा कांदा लसूण मसाला एकदम झणझणीत आणि भन्नाट चवीचा असा कसा बनवायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता अगदी विकतसारखा हा आपला कांदा लसूण मसाला घरच्या घरी तयार झालेला आहे. कोणी म्हणणार नाही हा घरी बनवलेला आहे, इतका चविष्ट आणि भन्नाट असा आहे. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. कांदा लसूण बनवण्यासाठी आपण काही खडे मसाले घेतलेले आहे. आपण ते पुढे बघूया किती घेतलेले आहे ग्रॅममध्ये तुम्हाला मी सांगते. आता सांगत बसलं तर वेळ जाईल आणि व्हिडिओसुद्धा लंबा होईल. आणि कांदासुद्धा मी उभा कापून वाळवून घेतलेला आहे, खोबऱ्याचे कापसुद्धा करून घेतलेले आणि लसूणसुद्धा सोलून घेतलेला आहे. ही तयारी आपल्याला आधीच करायची आहे, म्हणजे मसाला बनवायला आपल्याला सोपं पडतं. आणि मिरच्याचे देठसुद्धा आपल्याला काढून उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे मिरच्या. आणि मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट हवे असेल तर मिरची जास्त वापरू शकता. आणि मिरची अशा पद्धतीने तुटली पाहिजे इतकी आपल्याला वाळवून घ्यायची आहे. खूपही वाळवायची नाही, नाहीतर त्याचा कलर जातो. आणि धने घेतलेले आहेत, हे सर्व खडे मसाले, तेल, मीठ सर्व घेतलेलं आहे. आता आपण हे भाजून घेऊया. सर्वात आधी आपण मिरची भाजूया. जाड बुडाचं भांडं घ्यायचं म्हणजे मसाले करपत नाहीत. यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे पातेल्यामध्ये आणि यामध्ये आपण चपाटा मिरची भाजून घेऊया. ही पावशेर घेतलेली आहे मी. या मिरचीमुळे आपल्या मसाल्याला रंग आणि चवसुद्धा छान येते. आणि छान असं मिक्स करून घेऊया. 2 चमच्याने मिक्स करते, एका यानं करता येत नाही नीट. 2 चमचे घेतल्यामुळे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान अशी मिरची भाजली जाईल आणि मिक्ससुद्धा करता येईल. आणि लो फ्लेमवर भाजायची म्हणजे छान भाजती, अजिबात वातड राहता कामा नये, नाहीतर मसाला टिकत नाही. आता मिरचीचा रंग बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता छान अशी भाजली गेलेली आहे. गॅस बंद करूया आणि एका भांड्यामध्ये ही मिरची आपण काढून घेऊया. आणि त्याच पातेल्यामध्ये आपण मिरचीसुद्धा भाजून घेऊया. आपण लाल मिरची जी घेतलेली आहे तिखटवाली ती थोडंसं तेल टाकूया. ही मिरची घेतलेली आहे मी अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम. मिरची उन्हात वाळून घेतल्यामुळे त्याला भाजण्यासाठी वेळ कमी लागतो, आपला तेवढा वेळ वाचतो आणि गॅसही वाचतो. त्यामुळे उन्हामध्ये थोडीशी वाळवून घ्यायची आणि अशा पद्धतीने मिक्स करायचं. तेल टाकल्यामुळे मिरची लवकर भाजते आणि ठसकासुद्धा उठत नाही. आणि सारखं मिक्स करायचं म्हणजे सर्व बाजूने छान भाजती. पाहू शकता मिरची छान अशी भाजली गेलेली आहे. ही मिरची आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. मोठं भांडं घ्यायचं आहे म्हणजे सर्व मसाले आपल्याला एकत्र मिक्स करता येतील. आणि यामध्ये आता आपण ही टाकून घेऊया मिरची, म्हणजे थंड झाल्यावर मस्त ही खमंग होते, कडक होईल अशी. आणि त्याच पातेल्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. आपण 100 ग्रॅम तेल घेतलेलं आहे, त्यामधलंच आपल्याला संपूर्ण मसाल्यामध्ये थोडं थोडं तेल वापरायचं आहे. यामध्ये आता आपण हे खोबरं भाजून घेऊया. खोबऱ्याची मी काप करून घेतलेले आहे, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत हे खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि सारखं असं हलवायचं आहे चमच्याने, म्हणजे ते करपत नाही. छान सुगंध सुटेपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे.
आणि खूप छान मसाला होणार आहे मंडळी, हा एकदम टेस्टी अशी भाजी होणार आहे. तुम्ही मी जे टिप्स सांगितले आहे त्यासुद्धा फॉलो करा, म्हणजे मसाला तुम्हाला बनवायलासुद्धा सोपं पडतं. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, अजून आपल्याला थोडंसं भाजायचं. तुम्ही पाहू शकता खोबऱ्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण एका ताटामध्ये हे काढून घेऊया आणि खोबरं आपल्याला वेगळं ठेवायचं आहे, म्हणजे कांडपवर दळून आणताना खोबरं वेगळं आणायला सांगतात, किंवा तुम्ही मिक्सरलासुद्धा काढून नेऊ शकता घरून, किंवा आल्यानंतरही काढू शकता. आणि आता आपण घेतलेलं तेल थोडंसं टाकूया आपण पातेल्यामध्ये आणि धने भाजून घेऊया. धने मी पावशेर घेतलेले आहे, म्हणजेच 250 ग्रॅम. छान भाजून घ्यायचे आहे हे सुद्धा आपल्याला कच्चेपणा जाईपर्यंत. तुम्ही कोरडेसुद्धा भाजू शकता, पण तेल टाकल्यामुळे लवकर भाजतात, त्यामुळे मी थोडंसं तेल वापरलेलं आहे आणि लो फ्लेमवरच भाजायचे आहे, आपल्याला गॅस जास्त वाढवायचा नाही. धन्याला छान सुगंध आला आणि थोडासा कलर बदलला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, खूप असे भाजायचे नाही आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आता धनेसुद्धा छान असे भाजलेले आहे. एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊया. सुगंधसुद्धा छान येत आहे. मसाल्यामध्ये तेल तुम्ही शेंगदाण्याचं वापरू शकता किंवा नॉर्मली जे घरामध्ये आपण वापरतो ते सुद्धा घेऊ शकता. आणि आता आपण कांदा तळून घेऊया. आपण वाळवून घेतलेला कांदा घेतलेला आहे मी 50 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो कांदा घेतलेला आहे. उन्हामध्ये वाळवून छान कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आणि त्यामध्ये थोडा थोडा कांदा टाकून आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्ही भाजूनसुद्धा घेऊ शकता. तुमच्याकडे वाळलेला कांदा नसेल तर तुम्ही ओला कांदासुद्धा घेऊ शकता. ओला कांदासुद्धा तुम्हाला अर्धा किलो घ्यायचा आहे, पण त्या कांद्याला भाजायला वेळ लागतो, त्यामुळे मी हा सुकून ठेवलेला होता. आणि असा थोडासा रंग बदलला की लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि असा सर्व कांदा मी तळून घेणार आहे. कांदा तळून झालेला आहे. आता याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आणि त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. मोहरी 50 ग्रॅम घेतलेली आहे आणि ही मोहरी आपल्याला तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि लो फ्लेमवरच भाजायची. आपण फोडणीमध्ये कशी भाजतो तडतडेपर्यंत तशीच भाजून घ्यायची आहे. आणि ही भाजल्यानंतर आपण यामध्ये खसखस टाकूया. तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे, मोहरी तडतडलेली आहे. आता खसखसला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मी मोहरी भाजल्यानंतर यामध्ये टाकून घेत आहे. खसखस घेतलेली आहे 50 ग्रॅम आणि मोहरी भाजल्यानंतर यामध्ये आपण हे टाकून घेतलेलं, कारण अगदी एका मिनिटात ही खसखस भाजून होते. गॅस बंद केला तरी चालेल. आपली कढई गरम आहे आणि मोहरीसुद्धा गरम आहे, त्यावरती भाजली जाईल. तुम्ही पाहू शकता खसखस छान अशी तडतडलेली आहे, याचासुद्धा तडतड असा आवाज येतो. आता एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊया आणि याच्यामध्येच आपण आता दुसरं साहित्य भाजून घेऊया. आता भाजूया आपण जिरं. जिरं घेतलेलं आहे 100 ग्रॅम, हे साधं जिरं घेतलेलं आहे आपलं नेहमीचं फोडणीचं, ते आधी आपण भाजून घेऊया लो फ्लेमवर. तेल टाकायचं असेल तर तुम्ही थोडंसं टाकू शकता. कढईला तेल आहे त्यामध्येच हे भाजून होतं आणि मस्त असा सुगंध आला की समजायचं जिरं आपलं भाजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे, मस्त सुगंधसुद्धा आलेला आहे. आता यामध्ये आपण शहाजिरं टाकूया. शहाजिरं घेतलेले आहे 20 ग्रॅम आणि यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि तेल पूर्णपणे मिक्स करून घेऊया आणि अगदी एकच मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला हे जिरे दोन्ही काढून घ्यायचे आहे.
जिरे छान भाजलेले आहे. आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ घेतलेले आहे 50 ग्रॅम. छान असे मस्त तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे आपल्याला. नेहमी आपण चटणीसाठी वगैरे भाजतो तसेच भाजून घ्यायचे आहे. तेल न टाकताच आपण हे मस्त भाजून घेऊया. तिळाचा कलर चेंज झालेला आहे, मस्त असे हे भाजले गेलेले आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, कढई गरम असल्यावर लगेच ते भाजतात. तीळ काढून घेतलेले आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं आपण तेल टाकून घेऊया आणि यामध्ये आपण खडे मसाले भाजून घेऊया. सर्वात आधी आपण घेऊया मोठी विलायची, ही 20 ग्रॅम घेतलेली आहे. या वेलचीला काही भागामध्ये masala विलायची म्हणतात, काही भागामध्ये काळी विलायची म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता आपली ही विलायची भाजली गेलेली आहे, ही काढून घेऊया. सर्व खडे मसाले तुम्ही एकत्र सुद्धा भाजू शकता, पण प्रत्येकाला वेगळा वेळ लागतो त्यामुळे आणि चांगले भाजणे गरजेचे आहे, त्यामुळे वेगवेगळे भाजून घेत आहे. आता दालचिनी भाजून घेऊया. दालचिनीसुद्धा 10 ग्रॅम घेतलेली आहे. ही सुद्धा छान सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे लो फ्लेमवर. याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण ही दालचिनी काढून घेऊया. सर्व मसाल्याचं प्रमाण लक्षात ठेवा. आता स्टारफूल भाजून घेऊया. ते घेतलेलं आहे 10 ग्रॅम आणि 10 ग्रॅम घेतलेला आहे हळकुंड. हे थोडंसं भाजायचं आहे आपल्याला, नंतर हळकुंड यामध्ये टाकूया आपण. हे सर्व मसाले स्ट्रॉंग असतात, त्यामुळे जास्तही वापरायचे नाही. जेवढे सांगितले तेवढंच प्रमाण घ्या. तुमच्याकडे हळकुंड नसेल तर तुम्ही हळद पावडर घ्या. हळद पावडर कशी बनवायची ते सुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. हळद हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे हळद अवश्य टाका. हे मसाले खूपही भाजायचे नाही. थोडासा कलर बदलला आणि घरामध्ये सुगंध आला की लगेच समजायचं मसाले छान असा भाजला गेलेला आहे. लगेच काढून घ्यायचा. आता अगदी थोडंसं तेल टाकून घेऊया आणि जावित्रीसुद्धा भाजून घेऊया. जावित्री 10 ग्रॅम घेतलेली आहे आणि छान अशी भाजूनसुद्धा झालेली काढून घेऊया. आता सुंठ भाजून घेऊया. सुंठ घेतलेली आहे 30 ग्रॅम. सुंठ कशी बनवायची याचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर जाऊन चेक करा. यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे सुंठ भाजण्यासाठी आणि एक आपल्याला जायफळ लागणार आहे. जायफळ थोडंसं ठेचून घेतलेलं आहे मी, तसं लवकर भाजलं जात नाही त्यामुळे तुकडे करून घ्यायचे आहे थोडेसे आणि मग यामध्ये भाजून घ्यायचं आहे. छान असं हे दोन्ही भाजलं गेलेलं आहे. आता हे काढून घेऊया. आणि विदर्भातल्या खूप साऱ्या पारंपरिक रेसिपी मी शेअर केलेल्या आहे, नाश्ता रेसिपीज आहे आणि पौष्टिकसुद्धा रेसिपीज आहे, त्यासुद्धा तुम्ही बघितल्या नसेल तर जाऊन बघा. दगडफूल घेतलेला आहे 10 ग्रॅम आणि तमालपत्र घेतलेलं आहे 10 ग्रॅम. हे दोन्ही आपण एकत्रच भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे. तमालपत्र आपण हाताने तुकडे करूया म्हणजे लवकर भाजतं. तमालपत्र आणि दगडीफूल भाजताना मंद आचेवर आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजायचं आहे. थोडासा रंग बदलला की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि सारखं मिक्स करत राहायचं आहे. जास्त भाजलं तर याची चव कडू होते, त्यामुळे जास्त भाजायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आता लगेच आपण हे काढून घेऊया. खूप भाजलं तर मसाल्याची चव बदलेल. आता हे काढून घेतलेलं आहे. अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे कढईमध्ये.
आता मिरी आणि लवंग भाजून घेऊया. दोन्हीही 10-10 ग्रॅम घेतलेलं आहे, काळी मिरी आणि लवंग. कढई गरम असल्यावर हे लगेच भाजतात, अगदी काही सेकंदामध्ये भाजतात आणि लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहे. आता घेऊया त्रिफळा, ते घेतलेलं आहे 20 ग्रॅम आणि हे सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सर्व मसाले भाजताना मंद आचेवरच भाजायचे आणि जळणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता त्रिफळा हे भाजून झालेलं आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया आणि हिरवी वेलची भाजून घेऊया. हिरवी वेलची घेतलेली आहे 20 ग्रॅम आणि लो फ्लेम ठेवा, अजिबात वाढवायची नाही. तुम्ही पाहू शकता याचा कलर लगेच चेंज झालेला आहे, लगेच भाजून होते. आता ही काढून घ्यायची आहे. आता फक्त आपली मेथी बाकी आहे. मेथी आता आपण भाजून घेऊया. मेथी म्हणजेच मेथीचे दाणे 10 ग्रॅम घेतलेले आहे आणि सुगंध येईपर्यंत भाजायचे आहे. खूपसुद्धा भाजायचे नाही, नाहीतर जळतील आणि सारखं असं मिक्स करत राहायचं. मेथी भाजून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे. आता ही काढून घेऊया. आपण जे खडे मसाले काढून घेतले ताटामध्ये त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे आहे मेथीचे दाणे आणि सर्व साहित्य आता आपण एकत्र मिक्स करून घेऊया. ही मिरची आपण भाजून घेतलेली अर्धा किलो ती, त्यामध्ये पावशेर चपाटा मिरची टाकून घेतलेली, साईडलाच ठेवली होती मी आणि धनेसुद्धा साईडला ठेवलेले ते सुद्धा यामध्ये आपण टाकून देऊया. तमालपत्र आणि दगडी फुलं आपण साईडला ठेवलेलं होतं एका ताटामध्ये, ते एकत्र भाजलेलं ते यामध्ये टाकून देऊया आणि जिरं, मोहरी, तीळ हे सर्व आपण एकत्र भाजलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून देऊया. सर्व खडे मसाले घेतलेले भाजून ते सुद्धा यामध्ये आपण टाकून देऊया आणि सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. आणि कांदासुद्धा मी एका भांड्यामध्ये काढून ठेवलेला होता. आता मस्त असा कुरकुरीत झाला असेल, तुम्हाला मी दाखवते, तुम्ही पाहू शकता छान भाजलासुद्धा आहे आणि तुम्हाला हातावर मी चोळून दाखवते किती छान असा भाजला गेलेला आहे, एकदम कुरकुरीत असा. असाच आपल्याला कांदा भाजायचा आहे. आणि सिक्रेट साहित्य सांगते काय टाकायचं आहे ते. हे खडे मसाले ठेवले होते मी कच्चे साईडला. यामध्ये एक स्टार फूल आहे, दालचिनी आहे, 3 मोठी विलायची आहे आणि हिरवी विलायची, हे सर्व ठेवलं होतं मी, त्यामुळे मसाल्याला एक चांगली चव येते. हे कच्चं टाकल्यामुळे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि एका डब्यामध्ये टाकून आपल्याला कांदा पुरून किंवा तुम्ही गिरणीहून सुद्धा दळून आणू शकता. आता हे मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि यामध्ये आपल्याला 100 ग्रॅम मीठ आणि 10 ग्रॅम हिंग टाकायचं आहे. हिंग आणि मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपल्याला मीठ आणि हिंग अवश्य टाकायचं आहे. सर्व एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आपल्याला. मसाला पूर्णपणे थंड झाल्यावरच दळून आणायचा आहे. आता मसाला छान थंड झाला, त्यामुळे मी डब्यात भरून ठेवत आहे. कांदा मसाला आपण प्रत्येक भाजीमध्ये ग्रेव्हीमध्ये वापरतो, पण हा मसाला कसा बनवायचा आपल्याला माहीत नसतं. परफेक्ट प्रमाण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही मसाला बनवला तर खूप छान होतो मंडळी, वर्षभर टिकतो. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मसाला बनवून बघा. आणि खोबरं मसाल्यामध्ये कालवायचं नाही, एका डब्यामध्ये किंवा पन्नीमध्ये तुम्ही नेऊ शकता किंवा मिक्सरला घरीच फिरवू शकता, मग मसाल्यामध्ये मिक्स करू शकता. आणि लसूणसुद्धा मी कच्चाच घेतलेला आहे, याची चव खूप छान लागते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही थोडासा तेलामध्ये परतून घेऊ शकता. हा मिक्सरला पेस्ट बनवून घेतलेली आहे मी, एका डब्यामध्ये टाकून मी नेणार आहे सोबत आणि कांदा पुरून दळून आणणार आहे. तुम्ही पाहू शकता दळून आणल्यानंतर असा मस्त असा मसाला आपला तयार झालेला आहे.
रोजच्या भाजीमध्ये तुम्ही हा मसाला 1 चमचा वापरू शकता. भाजीला खूप अशी भन्नाट चव येते. कोणताही मसाला बनवताना मसाल्याचे प्रमाण योग्य प्रमाणात घेणे महत्त्वाचे आहे, नाहीतर मसाल्याचे चव बदलते आणि भाजीची सुद्धा बदलते. हा भन्नाट चवीचा मसाला तुम्ही विदर्भ स्टाईलमध्ये घरच्या घरी तयार करू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी विकतसारखा आपला हा कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे, जसा विकत मिळतो तसाच. मंडळी, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून सांगा आणि चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त भन्नाट टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.